नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह बड़वा है. अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या निषेधार्थ केडगाव येथे आक्रोश. केडगाव दौंड तालुक्यातील केडगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी केडगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी निषेध मोर्चा काढण्यास प्रशासनाने परवानगी न दिल्यामुळे केडगाव पोलीस स्टेशनसमोर अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देत निषेध आक्रोश करण्यात आला. भीमक्रांती मित्रमंडळ केडगाव यांच्या वतीने पोलीस स्टेशनजवळील चौकामध्ये अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देऊन त्यांचा फोटो जाळण्यात आला. तसेच संघटनेच्या वतीने केडगाव पोलीस चौकीचे पी आय सपांगे यांना निवेदन देऊन निषेध व आक्रोश सभा सांगता करण्यात आली. महाराष्ट्र माझासाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक पुणे व अहिल्यानगरसह विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.